आज आपण करणार आहे नाचणीचे बिस्कीट. हे एक वाटी नाचणीचे पीठ घेतले आहे, थोडं बेसन घेतलं आहे, अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी तूप, थोडेसे ड्रायफ्रूट, इसेन्स, इसेन्स नसेल तर वेलची पावडर, एक चिमूटभर मीठ टाकणार आहे आणि एक छोटा चमचाभर बेकिंग सोडा. आता आपण सगळ्यात आधी गूळ घेऊया, त्याच्यामध्ये तूप टाकूया आणि एक चिमूटभर मीठ आणि हे चांगलं मिक्स करूया. आता आपण गूळ थोडा मिक्स करून, गूळ मिक्स करायला पाच मिनिट लागले. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही टाकू शकता, पण गूळ जास्त पौष्टिक. गूळ पावडरही घेऊ शकता. मी गूळ खिसून घेतला होता. आता आपण याच्यामध्ये नाचणीचे पीठ घालूया, थोडे बेसन, दोन ड्रॉप इसेन्स आणि बेकिंग सोडा. आता आपण हे मिक्स करूया. आता आपण हे हाताने चांगलं मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता. थोडं कोरडं वाटतंय, आपण थोडं थोडं लागेल तसं दूध घालूया. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. अजून थोडंसं दोन चमचे. आता होत आलं आहे आपलं मिक्सर. आपण यातले थोडेसे ड्रायफ्रूट टाकू आणि थोडे वरून लावायला ठेवू. आता आपलं तयार झालं आहे. आपण थोडंसं हे हे माझ्याकडे केकचं भांडं होतं. केकचं भांडं नसेल तर तुम्ही कुठलीही प्लेट घेऊ शकता. त्याला आपण थोडं ग्रीस करून घेऊ. आणि हातावरती असं दाबून पातळ करा. आणि असं मी एक छोट्या डब्याचं झाकण घेतलं आहे, तुमच्याकडे कटर असेल तर कटर घ्या, कशानेही तुम्ही पाडू शकता. तयार आहे, तयार आहेत आपल्या कुकीज. आता आपण याच्यावरती थोडं ड्रायफ्रूट लावूया. थोडंसं हलक्या हाताने प्रेस करूया. आता हे आपण आधीच कढई गॅसवरती दहा मिनिट बारीक गॅसवर प्रीहीट करायला ठेवली होती. त्याच्यामध्ये काही नाही घातलेलं, एक स्टँड फक्त ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे ट्रे ठेवूया आणि झाकण लावू. वीस ते पंचवीस मिनिटांनी आपण चेक करू. आता पंचवीस मिनिट झाले आहेत, आपण चेक करूया. वासही खूप छान सुटला आहे. तयार आहेत. तयार आहे कसं ओळखायचं तर हे हा सरकत आहेत, सुटले आहेत म्हणजे तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. थोडा वेळ तयार आहेत आपले अतिशय पौष्टिक असे गूळ आणि नाचणीच्या पिठापासून बनवलेले बिस्किट. तुम्ही बघू शकता ती परफेक्ट बेक झाले आहेत. खूपच छान असे घरच्या साहित्यातून मुलांना देण्यासाठी आपण करू शकतो.